पाथर्डी तालुक्यातील एकनाथवाडी येथील रोजगार हमी योजना घोटाळा प्रकरणामध्ये फरार असलेला आरोपी मनसेचा जिल्हाध्यक्ष देवीदास खेडकर याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याच्या राहत्या घरामधून ताब्यात घेतलंय. तालुक्यातील एकनाथवाडी या ठिकाणी 2011 ते 2014 या काळामध्ये झालेल्या कामांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप एकनाथवाडी येथील बाबा सानप यांनी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांकडे केला होता आणि या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली होती. या मागणीची दखल न घेतल्यामुळे बाबा सानप यांनी खंडपीठामध्ये धाव घेतली. तर या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याचे आदेश खंडपीठानं दिले होते. या आदेशानंतर एक समिती नेमून चौकशी करण्यात आली. चौकशीमध्ये देवीदास खेडकर यानं 61 लाख रुपयांचा घोटाळा केल्याचा निष्कर्ष काढत पथकानं त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल केला. या गुन्ह्यामध्ये खेडकर यानं जामीन मिळावा म्हणून न्यायालयामध्ये धाव घेतली होती. मात्र जामीन फेटाळल्यामुळं तो फरार झाला होता. तो आपल्या राहत्या घरी असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर दिलीप पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकानं त्याला अटक केली. तर खेडकर मनसेतर्फे जिल्ह्यामध्ये प्रथमच पंचायत समितीमध्ये निवडूनही आला होता. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.